Rahaupdatenews.
दिनांक 24 फेब्रुवारी रोजी चाळीसगाव शहरात हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करत असताना चाळीसगाव शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून इसम ऋषिकेश उर्फ मायकल व त्याचे वडील दीपक भटू पाटील, राहणार श्रीकृष्ण नगर, करगाव रोड, चाळीसगाव, त्यांच्या राहत्या घरात हत्यारे बाळगत असल्याच्या बाबतीत माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांच्या घरात एक गावठी पिस्टल व त्यात एक जिवंत काडतूस व चॉपर मिळून आले आहे. सदर हत्यारे ही त्याने निखिल जगन्नाथ शिंदे उर्फ बंडी निक्या, राहणार लक्ष्मीनगर, येरवाडा, पुणे व त्याच्या मित्राकडून 21,500 रुपयास विकत घेतल्याची माहिती दिली. तरी तो आता चाळीसगाव शहरात वास्तव्यास राहत असल्याची माहिती प्राप्त झाल्यावर त्यास पळून जाण्याची संधी न देता अटक करण्यात आली. निखिल जगन्नाथ शिंदे उर्फ बंडी सराईत गुन्हेगार असून तो येरवाडा, पुणे येथील कोयता गँगचा सदस्य आहे. सदर कोयता गँगमधील सदस्यांनी दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी रात्रीच्या सुमारास लक्ष्मीनगर, येरवाडा, पुणे या भागात राहत हातात कोयते, तलवारी व दगड घेऊन सुमारे 30 ते 35 वाहनांच्या काचा फोडून परिसरात दहशत निर्माण केली होती. सदरबाबत येरवाडा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद असून त्यामध्ये सदर गुन्ह्यात गुन्हा घडल्यापासून निखिल शिंदे उर्फ बंडी निक्या हा फरार होता. सदर आरोपितांविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 81/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 4, 25 आणि 29 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) व 3चे उल्लंघन 135 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तरी आरोपीस अटक करून पुढील तपास आता पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी व पोलीस कल्पेश पगारे हे करीत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, दीपक पाटील, अमोल भोसले, विनोद खैरनार, योगेश बेलदार, विनोद भोई, नितीश पाटील, निलेश पाटील, नंदकिशोर महाजन, मनोज चव्हाण, विमल सानप अशा पथकाने कामगिरी केली आहे. रहा अपडेटसाठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.